नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सिलेंडरसाठी कव्हर कसं शिवायचं. मला तृप्ती शेवाळे म्हणून त्या ताईंची कमेंट्स होती. ॲक्च्युली 2 वेळेस त्यांची कमेंट्स आली होती, पण मी आजपर्यंत कधीच कोणाच्या घरामध्ये सिलेंडरसाठी कव्हर बघितलेलं नाही, कारण की भरलेल्या सिलेंडरला आपण कधीही कव्हर घालत नाही किंवा म्हणजे ते डेंजरस असू शकतं. त्यामुळे सांगते, तुम्ही भरलेल्या सिलेंडरला कव्हर शक्यतो नका घालू. आणि जेव्हा रिकामा सिलेंडर असेल, म्हणजे 2 सिलेंडर असेल तुमच्याकडे आणि एक रिकामा असेल, तर तो किचन रूम छोटी असते, त्यावेळेस तुम्हाला ठेवायला जागा वगैरे कमी पडत असेल तर तेव्हा आपण हॉलमध्ये वगैरे ठेवतो, तर ते खराब दिसतं. त्यासाठी आपण रिकाम्या सिलेंडरसाठी कव्हर कसं शिवायचं ते बघणार आहोत. आणि ते पण फक्त या साडीपासूनच बघणार आहोत, म्हणजे तुम्ही कोणत्याही कापडापासून बनवू शकता, कॉटनच्या किंवा कुठल्याही, आणि अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आहे. तर म्हणजे requestedvideo आहे, त्यामुळे मी हा सिलेंडर कव्हरचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तसेच मी या अगोदर पण खूप सारे requestedvideo बनवलेले आहेत, जसं की कूलर कव्हर आहे, इस्त्री कव्हर आहे, फ्रीज कव्हर आहे, मिक्सर कव्हर आहे, साडी कव्हर, ब्लाऊज कव्हर. तुम्ही youtube ला सर्च करा varshafashion sari cover, तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. जो व्हिडिओ बघायचा असेल तिथे varshafashion आणि पुढे जो व्हिडिओ बघायचा त्याचं नाव तुम्ही सर्चिंगमध्ये म्हणायचं किंवा टाईप करायचं, तेव्हा तुम्हाला तो व्हिडिओ सर्चिंगमध्ये येऊन जाईल. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि लाईक करा व्हिडिओला, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात अगोदर आपण या सिलेंडरचं माप मोजून घेऊया. तर मी इथे पूर्ण उंची मोजून घेत आहे अगोदर. तर ही आहे आपली 25 इंच, ठीक आहे. आणि गोलाई मोजून घेऊ, तर ही भरत आहे 41 इंच, ठीक आहे. तर 41 मध्ये आपण 10 घेणार आहेत वाढव, म्हणजे 51 इंच आपण इथे घेणार आहोत. आणि उंची 25 इंच होती तर आपण तीच घेणार आहोत. आणि इथे आपल्याला जे ताट बसन ते इथे ठेवून घ्यायचं आहे. तर मी इथे अशा प्रकारचं एक ताट घेतलेलं आहे, ते बरोबर आपल्याला इथे ठेवून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यापेक्षा म्हणजे बरोबर आपल्या यावरती बसत आहे आणि यापेक्षा थोडीशी वाढवच आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे सर्कलची, ठीक आहे. हे ताट मी इथे ठेवून घेतलेलं आहे. तर यानंतर इथे मी ही साडी घेतलेली आहे. ही आपल्याला पातळ आहे त्यामुळे डबलमध्ये घ्यायची आहे, कारण की पातळ असल्यामुळे ती डबल ठेवली तर धूळ वगैरे पण जाणार नाही आणि टिकायला पण मजबूत राहील ती. तर अशा पद्धतीने मी डबल घडीमध्ये साडी टाकून घेतलेली आहे. आता हे कडेला जो खाडीवर पार्ट आहे म्हणजे सरळ आपण स्ट्रेट त्याची कटिंग करून घेणार आहोत, ठीक आहे. तर बघा, जो वाकडा तिकडा पार्ट होता तो मी कट करून घेतलेला आहे आणि ही साडी अशा पद्धतीने आपण पसरवून घेतलेली आहे. आता इथे आपण उंचीचं मार्किंग करून घेऊ, म्हणजे उंची आपल्याला 25 इंच घ्यायची होती, तर बरोबर मी इथे उंचीला 25 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर लांबी आपल्याला इथे 51 इंच घ्यायची आहे, तर लांबी बरोबर आपण 51 इंचच घेणार आहोत. तर बघा, लांबीनुसार आपण अशा पद्धतीने इथे टेप ठेवून घेतलेला आहे ना, आपल्याला इथे बरोबर 51 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे.
ठीक आहे. आणि ही पूर्ण लाईन आपल्याला इथपर्यंत घ्यायची, जिकडनं आपली ही 25 इंच आहे त्या साईडने, आणि एवढं पूर्ण भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे मी इथे 51 इंचावरती मार्क केलेले आहे आणि उंची आपण 25 इंच म्हणजे 25 इंच घेतलेली आहे. आता ठिकठिकाणी मी 25 इंचावरती मार्क करत आहे आणि अशा पद्धतीने आपण इथे एक लाईन पण ड्रॉ करून घेऊ, म्हणजे आपल्याला कटिंग करायला सोपं जाईल, कारण की साडीचा कपडा सुळसुळा असतो त्यामुळे ती वाकडी तिकडी कटिंग होऊ शकते. तर त्यासाठीच मी इथे अगोदर एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता जशी लाईन ड्रॉ केली तशीच आपण याची कटिंग पण करून घेणार आहोत. ठीक आहे, अगदी सोपं आहे, जास्त वेळ पण नाही लागत आणि कमी वेळामध्ये बनून तयार होतं आपलं हे कवर. आणि मी इथे साडीचा डबल कपडा घेतलेला आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही सिंगल कपडा पण घेऊ शकता. त्यानंतर मी इथे गोणी घेतलेली आहे सर्कल कट करण्यासाठी. मी हा फक्त गोणी या सर्कलसाठीच घेतलेली आहे आणि जो आपण आत्ताच साडीचा कपडा कट केला त्याला आपण गोणीचा वापर नाही केलेला. आणि इथे बघा सर्कलच्या साईडला आपण एक एक इंचावरती वाढव मार्किंग करून घेणार आहोत, कारण की आपला हा कपडा शिलाईमध्ये जातो, त्यामुळे मी इथे एक्स्ट्राचे एक एक इंचाचा कपडा कट करून घेणार आहे. तर बघा बरोबर सर्व ठिकाणी मी एक एक इंचावरती मार्क करत आहे आणि अशाच पद्धतीने आपण याची कटिंग पण करून घेऊ. आणि या सर्कलची आपण सर्वात खाली पण साडी मध्यभागी गोणी आणि अशी क्विल्टिंग करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण हा जो राऊंड शेप होता त्याला मध्यभागी गोणी आणि वरतून आणि खालून पण साडीचा कपडा ठेवून अशा प्रकारे क्विल्टिंग पण करून घेतलेली आहे. आता यानंतर हे जे दोन पार्ट आहे आपले आयताकृती लांब आपण 51 इंच लांबीचे जे दोन आयताकृती पार्ट घेतले त्याने याची रुंदी आहे 25 इंच. तर ह्याला पण आपल्याला अशा पद्धतीने एका साईडने स्टिच करून घ्यायचं आहे, कारण की नंतर हे कपडा इकडे तिकडे सरकू शकतो, त्यामुळे आपण ही लांबीनुसार स्ट्रेट स्टिच करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण एका साईडने स्टिच करून घेतलेले आहे. मी अगोदर इथे दोन कापडाला टाचणी लावून घेतली होती, कारण की आपला साडीचा कपडा सुळसुळा असतो त्यामुळे तो इकडे तिकडे सरकतो त्यामुळे. ठीक आहे, आता लांबीनुसार हे फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीने हे जे दोन कडाचे पार्ट आहेत इथे पण मी एक टाचणी लावून घेतलेली आहे. हा एक कडाचा पार्ट आणि या साईडचा एक पार्ट, दोनही रुंदीच्या कडेकडेच्या ज्या बाजू आहेत त्या आपल्याला अशा प्रकारे स्टिच करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, जे आपली 25 इंच रुंदी घेतली होती आपण त्या बाजू आपण अशा पद्धतीने पकडलेल्या आहेत आणि यावरती पण आपण स्टिच करून घेऊ.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण या साईडने पण स्टिच करून घेतलेले आहे आणि इकडनं आपण लांबीनुसार स्टिच केलं होतं. ही बॉटमच्या साईडला माझं ऑलरेडीच हे साडीचा जो जाड भाग असतो तो आलेला आहे, त्यामुळे मला इथे डबल फोल्ड करण्याची गरज नाही. तुमची जर अशी जाड साईड नसेल आली तर तुम्ही डबल फोल्ड करून पण घेऊ शकता बॉटमच्या साईडने. आता इकडनं आपल्याला हा जो तयार केलेला सर्कल आहे तो अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. मी राईट साईडनेच ठेवून घेणार आहे, त्यामुळे ही जी बाजू आहे ती आपण आतील साईडने अशा पद्धतीने टर्न करून घेऊ. ठीक आहे, तर बघा स्टिच केलेली बाजू आतल्या साईडने गेलेली आहे आणि वरच्या साईडने ती अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर हा जो पार्ट आहे हा आपल्याला अशा पद्धतीने ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. थोडे थोडे चुन्या पण घ्यायच्या आहे आपल्याला, कारण की आपण हा कपडा 10 इंच वाढव घेतलेला होता गोलाईपेक्षा. तर कोणत्याही एका साईडने आपण ही स्टिच करायला सुरुवात करूया. हवं तर अगोदर तुम्ही टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे स्टिच करायला सोपं जाईल. तर आपण हा कपडा वाढवच घेतलेला आहे, तर इथे आपल्याला छोट्या छोट्या चुन्या पाडून घ्यायच्या आहे थोड्या थोड्या आणि पूर्ण सर्कलला आपण अगोदर टाचणी लावून घेऊया. तर मी पूर्ण सर्कलला छोट्या छोट्या चुन्या पाडून घेते, टाचणी पण लावून घेते आणि दाखवते तुम्हाला पुढे, म्हणजे टाचणी लावल्यामुळे आपल्याला शिलाई करायला सोपं जातं. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे मी या जो कापड आहे खालचा त्याला सर्व ठिकाणी या सर्कलला अशा प्रकारे टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला अगोदर टाचणी लावून घ्यायची आहे ठिकठिकाणी आणि त्यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. मी इथे थोडे थोड्या चुन्या पण देऊन घेतलेल्या आहेत, कारण की आपला कपडा वाढवायचा आहे त्यामुळे. आता ही जी वरून लावली टाचणी ती पण मी स्टिच करताना काढून घेणार आहे. तर चला आता आपण लगेचच यावरती स्टिच पण करून घेऊया. ठीक, अशा पद्धतीने आपण या पूर्ण जो खालचा पार्ट होता तो स्टिच करून घेतलेला आहे. आता याच्या टाचण्या पण आपण काढून घेऊया जे एका अर्धे राहिले असेल तर. आणि यावरती आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे, कारण की मी वरच्या साईडनेच स्टिच करून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला इथे राऊंड शेपला ह्या पूर्ण याला पायपिंग पण करून घ्यायची आहे. ठीक आहे, अगदी सिंपल आहे शिवणं, काहीच अवघड नाही. आता पायपिंग करण्यासाठी मी इथे एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे, तुम्ही कुठलाही कपडा घेऊ शकता. अस्तरचा कपडा आहे आणि डबलमध्ये घडी आहे. याचे आपल्याला 2 इंचाच्या अंदाजे तिरप्या पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे गोट मारण्यासाठी. जसं आपण ब्लाऊजला तिरप्या पट्ट्या कट करतो सेम त्याच पद्धतीने. आणि या तिरप्या पट्ट्या आपल्याला एकमेकांना अशा प्रकारे जोडून पण घ्यायचे आहे. अगोदर आपण बघा जिकडनं छोटा भाग आहे तिकडनं दुसऱ्या पट्टीचा मोठा भाग ठेवून घ्यायचा आणि असेच तिरप्या पट्ट्या आपल्याला पूर्ण जोडून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आणि यावरती पुन्हा दाबटी पण देऊन घ्यायची. तर चला मी तिरप्या पट्ट्या जोडून घेते आणि मग दाखवते.
तर अशा प्रकारे मी या तिरप्या पट्ट्या पण जोडून घेतलेल्या आहे आणि आपण हे चेक करून बघूया पट्टी पुरती की नाही. तर व्यवस्थित पुरत आहे. तर आपल्याला बघा अगोदर राईट साईडने ठेवून घ्यायची आहे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि मी इथे सरळ अगोदर कटिंग करते, एक साईड थोडीशी साईड फोल्ड करून घेणार आहे आणि नंतर आपण आतील साईडने पुन्हा डबल फोल्ड करून घेणार आहे. दुसऱ्या साईडने पण मी इथे सरळ कटिंग करून घेतली, थोडासा भाग फोल्ड केला आणि वरच्या साईडनेच आपण ही पट्टी अगोदर स्टिच करून घेणार आहोत आणि नंतर आपण ती आतील साईडने डबल फोल्ड करून घेणार आहोत. आणि ही जी पायपिंग आहे ही आपली वरतूनच दिसणार आहे आणि त्यामुळे पण अजून सुंदर दिसतं आपलं कवर. तर बघा अशा प्रकारे मी पूर्ण पट्टी स्टिच करून घेतलेली आहे. आता ती आपल्याला अशा प्रकारे आतील साईडने फोल्ड करून घ्यायची, म्हणजे बाहेर काढून घ्यायची आणि इकडनं आपल्याला डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची, म्हणजे अशा पद्धतीने आपली पायपिंग दिसणार आहे. तर मी पूर्ण पट्टी बाहेर काढून घेते अगोदर, ठीक आहे. आणि हा जो वरचा कपडा आहे तो पण आपण मध्यभागी गोळा करून घ्यायचा, म्हणजे स्टिच करायला अडचण येत नाही. आणि अशा पद्धतीने पूर्ण पट्टी आपण बाहेर काढून घेतलेली आहे. तिरपेच पट्टी घ्यावा लागणार आहे आपल्याला पायपिंगसाठी, सरळ पट्टीची इथे पायपिंग जमणार नाही कारण की हा सर्कल आहे त्यामुळे. आता बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आता आपण यावरती अशी ही डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. तर बघा फायनली अशा पद्धतीने आपली पायपिंग करून झालेली आहे आणि वरच्या साईडने ती अशा प्रकारे दिसत आहे. तर बघा खूप सुंदर अशी आपली पायपिंग पण करून झालेली आहे आणि जास्त वेळ पण नाही लागत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. जर तुम्हाला आता बॉटमच्या साईडने पण जर कपडा वाढव वाटला तर कटिंग म्हणजे डबल फोल्ड करून घेऊ शकता. आता मी अगोदर सिलेंडर कव्हरला घालून बघणार आहे, जर वाढव वाटलं तर अशा प्रकारे डबल फोल्ड करून घेईन किंवा अगोदर घालून बघू, नाही वाटलं वाढव तर आपण तिची फोल्ड करण्याची काहीच गरज नाही, ठीक आहे. आणि हे जाड कपडा पण आलेला आहे त्यामुळे फोल्डिंगची पण गरज वाटत नाही. तर चला आता आपण हे सिलेंडरला घालून बघू. तर आता हे तयार केलेले कव्हर आपण सिलेंडरला घालून घेत आहोत अशा पद्धतीने. आणि बघा अगदी इझिली ते घातला पण जातं, म्हणजे जास्त वेळ पण नाही लागत, अगदी पटकन असं आपलं हे सिलेंडरचं कव्हर लावून झालेलं आहे. आणि आता मला जो मोठा भाग वाटत आहे तर मी हे डबल फोल्ड करून घेणार आहे, कारण की खाली जास्तच मोठं वाटत आहे त्यामुळे. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने मी बॉटमच्या साईडने पण डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे पूर्ण कव्हरला. आता यानंतर आपण हे सिलेंडरला घालून घेऊया.
आणि बघा किती सुंदर असं आपलं हे कव्हर बनवून तयार झालं आहे. धूळ मिट्टीपासून पण तुम्ही हिचं संरक्षण करू शकता. आणि त्याचबरोबर अशीच घरात कोणत्याही कोपऱ्यामध्ये ठेवली तर असं कोणाला वाटणार पण नाही की याच्यामध्ये आपण सिलेंडर ठेवलेला आहे. इतकी सुंदर अशी कुठेही तुम्ही हॉलमध्ये वगैरे ठेवू शकता, बेडरूममध्ये पण, म्हणजे रिकामी टाकी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कव्हर करून ठेवू शकता. आणि त्याचबरोबर इथे एखादा फ्लॉवर पॉट ठेवला तर ते कळून पण येणार नाही की याच्या खाली आपली सिलेंडर आहे त्यामुळे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही cylindercover ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही याला अजून डेकोरेटिव्ह काय करता येईल असेल तर लेस वगैरे लावून पण डेकोरेटिव्ह करून घेऊ शकता. तर रिक्वेस्ट होती म्हणून मी हा सिलेंडर कव्हरचा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.